I P L दोन हजार पंचवीसचा अंतिम सामना तीन जूनला पार पडला आणि अठरा वर्षांची प्रतीक्षा संपवत विराट कोहलीच्या रॉयल चॅलेंजर्स बँगलोर या संघानं यंदा पहिल्यांदाच पहिलाच विजय आपल्या नावे केला. अर्थातच या घटनेमुळे सगळ्या आरसीबीच्या चाहत्यांमध्ये आनंद ओसंडून वाहत होता. अगदी महाराष्ट्रात सुद्धा रस्त्यांमध्ये, गल्ल्यांमध्ये लोकांनी जल्लोष सुरू केला होता. यावरूनच आपण अंदाज घेऊ शकता की मूळ बँगलोरमध्ये जिथली ही टीम आहे तिथल्या जल्लोषाचं प्रमाण किती असेल. तीन जूनच्या रात्रीपासूनच आरसीबीच्या चाहत्यांनी बँगलोरमधील महत्वाचे रस्ते जसं की M G road, church road इथे प्रचंड गर्दी केली होती. फटाके फोडले जात होते, जल्लोष साजरा होत होता. आणि अशातच एक आणखीन आनंदाची बातमी तेव्हा जाहीर झाली, ती म्हणजे आरसीबीचा संघ हा बँगलोरमध्ये विजयी परेड काढणार आहे. यावेळी विधानसौधा या भागापासून चिन्नास्वामी स्टेडियम पर्यंत आरसीबीच्या संघाची विजयी परेड, विक्टरी परेड होणार होती आणि त्यानंतर कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांकडून आरसीबीच्या संघाचा सत्कार होणार होता. आरसीबीचा संघ आपल्या शहरात येतोय, विराट कोहलीला आपण प्रत्यक्ष पाहू शकतोय, ही बातमी जशी पसरली त्याचप्रमाणे लोकांनी प्रचंड गर्दी सुरू केली आणि याच गर्दीत एक अत्यंत धक्कादायक अशी दुर्घटना काल चार जून दोन हजार पंचवीस ला घडली. आरसीबीच्या संघाला भेटण्यासाठी आलेल्या चाहत्यांमध्ये चेंगराचेंगरी झाल्याने आतापर्यंत तब्बल अकरा जणांनी आपले प्राण गमावलेत, पंचेचाळीस जण ही जखमी झालेली आहेत आणि ही एकूण दुर्घटना घडल्यानंतर आता बँगलोरमध्ये प्रचंड तणावाचं वातावरण निर्माण झालंय. मात्र ही घटना नेमकी घडली कशी, दुपारी दीड वाजल्यापासून ते संध्याकाळी पावणे पाच पर्यंत नेमका काय घटनाक्रम घडला, ही सगळी माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय Loksatta live. तर झालं असं की आरसीबीचा संघ तीन जून दोन हजार पंचवीस ला विजयी होताच बँगलोरमध्ये रस्त्यांवरती, गल्ल्यांमध्ये प्रचंड सेलिब्रेशन चालू होतं आणि याच वेळेला आरसीबीच्या विक्टरी परेडची घोषणा झाली. आरसीबीची विक्टरी परेड विधानसौधा या भागापासून ते चिन्नास्वामी स्टेडियम पर्यंत निघणार होती आणि या सगळ्या विक्टरी परेडसाठी शिवाय चिन्नास्वामी स्टेडियमच्या भागामध्ये होणाऱ्या सत्कारासाठी सुद्धा काही फ्री पासेस जे मर्यादित स्वरूपात होते ते फ्री पासेस ठेवण्यात आले होते. काहींकडे तिकीटं होती, मात्र काही जण आयत्या वेळी आपल्याला फ्री पास मिळेल किंवा आपल्या आवडत्या क्रिकेटरला आपल्या शहरात आपल्या डोळ्यासमोर बघता येईल या आशेने गर्दी करायला सुरुवात करत होते. दुपारी तीन वाजताच्या सुमारास ही गर्दी प्रचंड वाढत गेली. मात्र इथे एक महत्त्वाची बाब अशी की गर्दी वाढेल असा अंदाज आल्यामुळे काल म्हणजे चार जून दोन हजार पंचवीस ला सकाळी अकरा वाजून छप्पन्न मिनिटांनी बँगलोरच्या वाहतूक विभागाने अगोदरच ही विक्टरी परेड रद्द केली आहे अशी घोषणा केली होती. मात्र या घोषणेची माहिती कदाचित लोकांना नसेल किंवा आपला संघ येणारच आहे या आशेपोटी त्यांनी दीड वाजताच्या सुमारास या संपूर्ण विधानसौधा भागामध्ये प्रचंड गर्दी करायला सुरुवात केली. इथेच कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या हस्ते आरसीबीच्या संघाचा सत्कार होणार आहे असं लोकांना कळलं होतं. त्याच्यामुळे या भागामध्ये म्हणजे विधानसौधा भागामध्ये लोक प्रचंड प्रमाणात जमत गेले.
तीन वाजताच्या सुमारे साधारण एक किलोमीटरच्या भागात पन्नास हजार लोक उपस्थित होते अशी माहिती सुद्धा पोलिसांनी दिलेली आहे. काहींनी यावेळी झाडावर चढून आपल्या संघाला बघण्याचा प्रयत्न केला, तर काहींनी चक्क कर्नाटक उच्च न्यायालयाच्या इमारतीत जाण्याचा पर्याय सुद्धा निवडला. अर्थातच इथे इतकी प्रचंड गर्दी असताना जी मेट्रो इथे रोज थांबत होती त्या मेट्रोने सुद्धा या परिसरातील थांबा आपल्या रूटमधून वगळण्याचा पर्याय निवडला. ही सगळी गर्दी पोलिसांच्या नियंत्रणाबाहेर जातच होती आणि अशाच सुमारे चार वाजून पंचेचाळीस मिनिटांनी खरी चेंगराचेंगरीची घटना सुरू झाली. आरसीबीचा संघ तिथे येणार असं कळलं आणि चिन्नास्वामी स्टेडियमच्या दिशेने लोकांनी धाव घेतली. गर्दीचा प्रचंड लोट हा चिन्नास्वामी स्टेडियमच्या दिशेने जाऊ लागला आणि यावेळी स्टेडियमचं जे पहिल्या क्रमांकाचं प्रवेशद्वार होतं ते उघडलं गेलं. सगळ्यात आधी आपल्याला प्रवेश मिळावा यासाठी लोक धावायला लागली. विराट कोहलीला बघायचं म्हणून तरुणींनी विशेषतः धाव घेतली असं एका प्रत्यक्षदर्शीने सांगितलं होतं. यावेळी सगळ्यात आधी तीन तरुणी खाली पडल्या आणि ही संपूर्ण चेंगराचेंगरीची घटना घडली. या चेंगराचेंगरीच्या घटनेत आतापर्यंत दुर्दैवाने अकरा जणांनी आपले प्राण गमावलेत, तर पंचेचाळीसहून अधिक जण हे जखमी झालेत. मृतांचा आकडा वाढू शकतो अशी सुद्धा शक्यता वर्तवली जाते. हे सगळं घडत असताना आरसीबीचा सेलिब्रेशनचा सोहळा हा थांबला होता का की नाही यावरती सुद्धा आता सोशल मीडियावरती प्रश्नचिन्ह उभं केलं जात आहे. विक्टरी परेड रद्द झाल्यानंतरही इतकी चेंगराचेंगरी आणि लोकांचे प्राण गमावल्यानंतर सुद्धा आरसीबीचं सेलिब्रेशन कायम होतं अशी सोशल मीडियावर चर्चा रंगतीये आणि यावरून आरसीबीवरती टीका सुद्धा होतीये. दरम्यान दुसरीकडे आरसीबीने या प्रकरणी जाहीर केलेल्या निवेदनात अशी माहिती दिली आहे की ह्या सगळ्या घटनेची माहिती आम्हाला माध्यमांच्या रूपात मिळाली आणि जेव्हा आम्हाला कळलं तेव्हा आम्ही हा कार्यक्रम थांबवला होता. त्यांनी सुद्धा मृतांच्या कुटुंबियांच्या प्रती संवेदना व्यक्त केल्या आहेत. आणि दुसरीकडे कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी सुद्धा प्रतिक्रिया देताना असं म्हटलंय की इतकी गर्दी जमेल अशी आम्हाला पुसटशी सुद्धा कल्पना नव्हती. खरं बघायला गेलं तर चिन्नास्वामी स्टेडियमची जी आसन क्षमता आहे किंवा जी गर्दीची क्षमता आहे ती पस्तीस हजार आहे. यावेळी आरसीबीच्या संघाला पाहण्यासाठी गर्दी होणार हे अपेक्षित होतं, मात्र ही गर्दी पस्तीस हजाराच्या काहीशी पुढे जाईल असं सिद्धरामय्या यांना वाटत होतं असं त्यांनी स्वतः म्हटलेलं आहे. मात्र ही गर्दी इतकी वाढली की या कालावधीमध्ये चिन्नास्वामी स्टेडियमच्या आवारात आणि चिन्नास्वामी स्टेडियममध्ये तब्बल तीन लाख लोकांनी प्रवेश घेण्याचा प्रयत्न केला होता आणि अर्थातच या संपूर्ण गर्दीचा, चेंगराचेंगरीचा जो परिणाम आहे तो आता मृतांच्या आकड्याच्या स्वरूपात समोर आलेला आहे. कर्नाटक सरकारने आता या प्रकरणी उच्चस्तरीय चौकशीचे आदेश सुद्धा दिलेत, तर मृतांच्या कुटुंबियांना दहा लाख रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे. मात्र ही मदत जाहीर झाली असली तरी आपल्या आवडत्या संघाला, आपल्या आवडत्या क्रिकेटरला पाहण्यासाठी धावत गेलेल्या, आशेने गेलेल्या त्या तरुण तरुणींचे, फॅन्सचे जीव पुन्हा आणता येणार नाही हेही तितकंच खरं आहे. दरम्यान बँगलोरमधील या दुर्घटनेविषयीचे पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Loksatta live.